सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनंच सुरुवात करते. आणि आजचा वार आहे बुधवार आणि आज आहे आपली आषाढी एकादशी. तर तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल विठ्ठल. आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आम आमची आवणी कालच चालू झालेली आहे. तर आता आवणीला हात लावले कालच, तिकडचा एक शेत लावून झाले बाहेरचा आणि इकडची काही आले ना अजून लावायला. तर आज पण तिकडंच माणसं आहेत. तर काल माणसं भरपूर होती, पंधरा माणसं होती काल. एवढी गडबड होती ना, तर मी काही व्हिडिओ शूट केला नाही आणि जाम गडबड होती त्याच्यामुळं. आणि आज सात माणसं आहेत, तर आज काही त्यांना तेवढं टेन्शन नाही. त्यांना नाश्ता द्यायचा सकाळचा, तर नाश्ता बनवायला घेते. आणि काही उपवास आहे एक बाईला, तर तिला खिचडी बनवते. तर आता आज इकड आज तिकडंच आहेत, उद्या परवापर्यंत इकडे येतील तेव्हा तुम्हाला दाखवेनच. मला काही तिकडं जायला भेटणार नाही, का तर घरांचीच कामं आवरायला लागतील. तर आता व्हिडिओत कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवेन दिवसभर मी काय काय करते ती. यावर्षी काही बाबांना आई गेले नाही पंढरपूरला. आई दरवर्षाला यात्रेला जातात, म्हणजे चालतच जातात. तर गेले ना दिंडीला त्या. तर बाबा पण काही गेलं ना, का आवणी चालू आहे आमची, आवणी राहते त्याच्यामुळं. आणि एक बघूया दिवसभर काय काय करते मी आणि कंटिन्यू राहा माझ्या व्हिडिओत. आणि माझी तब्येत पण बरोबर नाही. माझी गडबड बघा, इकडं पवं काढल्या, नाश्ता बनवला, इकडं कांदा कापल्या आईने. आणि इकडं पसारा बघा, नजरच फिरवा. त्यांना चहा बी दिले मी शेतावर, दोन माणसं होती त्यांना इथं चहा दिला, बाकीच्यांना शेतावर नेला बाबाई. आणि तशी आपले म्हस पाजून आले, ठेवल्या. तर चहा पिऊ मस्तपैकी गरम गरम. कपडं पण होता मशीनमध्ये आणि मशीन ना नल बंद करायला लागतं तिचा. ना मस्तपैकी मोड पण आले, काल सकाळी टाकलेली पण मस्तपैकी मोड आल्या. तर दुपारच्याला भाजी बनवू द्यायची. पोहे बनवल्या शेतावर न्यायला. आणि इथं खिचडी, एक माणसाला उपवास आहे, एक माणसाला जेवायला. तर तिथं भाजी गरम केली आता न्यायला. तर बाबांचा फलार झाला करून, बाबाही खालते आज बकरीचा तिखट गाळा, त्यांना शिरा बनवला होता. रात्याने मी मस्तपैकी कारली भरली ती. एक दिवस तुम्हाला अशी रेसिपी दाखवेनच कशी काय बनवली आणि ती एकदम भारी झाली, ती बिलकुल कडू नाही लागली. आणि दुधाची भांडी लावून घेते. नाही तर प्रियांश उठेल.
तर आमच्या घरात ना भांड्यांना काही लिमिट नाही, एवढी निघताना दिवसभर तर काय घासू घासून माणूस कंटाळेल, पण काही भांडी नाही कंटाळाची निघाला. आणि त्याच्यात आहे शेताची कामं चालू, तर त्याच्यानंतर डबलचं जेवण होतं, तर त्याच्यामुळे जास्तच निघतात. आता पटापट भांडी घासून घेते ना. प्रियांश उठला ना तर तो काही सोडणार ना, उठला तो आलाच, तो आला आणि मला आता एवढा त्रास दिले ना त्याने कधीपासून मला सांगतो तू घेऊनच बस. आता तशीच भांडी ठेवली मी धुवायची, नंतर धुवीन आता.
इकडे ठेवली मी चहा.
इकडे बघा, मग प्रियांशी काय उजराला नाटकं चालू झाल्या, मग काय लवकरच उठते त्यांना काम करायला. कामाची माणसं लवकरच उठतात ना. प्रियांशी उठतं का? उठला ना असा हैराण करतं ना. हे बघा, मला आणतो तू घे. आता घेऊन ठेवल्या ना भांडी सगळी मी घासून बेसिंगमध्ये तशीच ठेवल्या ना. आता त्याला आता तोरावेला आता घेते. चहा पण माझा उकळला, चहाला पण उकळला आले ना, त्याला आता घे तरावेल बसवते, नंतर भांडी धुवून घेते. तोपर्यंत आता चहा देते. ट्रॅक्टरवाला आले, त्याला चहा द्यायचा आहे. ट्रॅक्टर आणले काल, आमचा बंद झाले, तर ते भाऊ आले आणि ते ट्रॅक्टर घेऊन त्यांना चहा देते आता पटापट. तर ते चहा पण भरला. तर आता काही ना, बाबा पण गेलं, बाबांना चहा घ्यायचा, तर बाबा गेलं शेतावर. आता येऊ चहा ठेवते तसं पटापट. प्रियांशला पण दिले पप्पाजवळ. तर आता तुम्हाला दाखवते ट्रॅक्टर चालू केले भाऊही. ट्रॅक्टर छोटासा चालवले चालवले ट्रॅक्टर. आता तिकडे मोठे शेतान चालवले, तुम्हाला दाखवलं त्यांना मागं शेत तिकडे चालवले चिखल करासाठी. तिथे भाऊ आल्या तेव्हा. तर चला, त्याचा तो कामाला गेला, शेतावर गेल्यानंतर सगळी आई पण गेली जेवायला घेऊन, नाश्ता घेऊन. आणि आता आपण पण आपले कामं भांडी वगैरे आता माझी झाली पूर्ण घासून. तर आता पुढे काय काय करते ते तुम्हाला दाखवते, कंटिन्यू राहा व्हिडिओ. आज मुलांना सुट्टी आहे ना, मुली अजून झोपा काढतात. प्रिया उठले कामं करा. मला तर ना वाटतं आज माणसांना काही जेवायला भेटत. उठलं बघ, पाच मिनटं राहिला ना लगेच आला. आता या चादरी धुवायला टाकते मी, काढल्या सोप्यावरची, बाहेरच्या कोचवरची. आता धुवायला टाकते पटापट. आणि याची काय असंच दिवसभर करायला लागेल. नाही इकडं पाणी पण ठेवलं मी भाताला, तर इकडं पाणी पण ठेवले गरम करत. भाज्यांना पटापट होईल गरम पाणी. आता एक टोप ठेवले, आता दुसरा एक टोप ठेवीन, म्हणजे पटापट आपला जेवण व्हायला टाईम नाही लागणार. आज काही चूल पेटवणार नाही, आता काल पेटवलेली चूल, आता माणसं भरपूर होती. तर आज काय करेन, थोडा थोडा भात म्हणजे एकच साईडला ठेवेन. आज चूल पेटवीत नाही राहणार. चूल पेटवायला गेलो ना तर एक घंटा जाईल पेटायला तिला, आणि जाऊ दे बरं आता. तर आता काही भाकरी टाकले ना चुलीवरती, तर आज माणसांना नाश्ता होता, ते नाश्ता माणसांना पाहिजे होता, म्हणजे पा नाश्ता खातात ती माणसं जेवत नाही सकाळी. आणि कालची जी माणसं होती ना त्यांना भाकरी दिली त्या सकाळी, त्यांना दोन दोन प्रत्येकाला भाकरी दिली त्या. आणि घरी पण न्यायला यो असतं मी बोलतो, तर त्यांना घरी न्यायला पंचवीस भाकरी दिली त्या. किती बारा माणसं होती ती, तर चोवीस भाकरी पाहिजे होत्या प्रत्येकाला दोन दोन. आणि लोणच्याची बरणी पाच किलोची होती ना, त्याच्यात मी भाजली ती त्यांना भरपूर, म्हणजे पूर्ण भरली ती. तुम्ही विचार करा पाच किलो बरणीची किती भाजली जाईल. एक मोठा कुकर अख्खा भरला होता. तेव्हा असा ठेवला याला हॉलमध्ये, नाही लगेच माझ्या मागं आला. असाच करतो, असा हैराण करतो ना, पावडर सगळी चिटकून राहिले. म्हणून मी बरणी पावडर टाकत नाही पावसाने ना, असं चिकट.
अगं यांना कांदा पोहेच ठेवायला विसरलो. मग त्यांना काय नेल्यावर तिथं.
तुम्हाला बोलणार होतं कांदा पोहा. तर तिथं मस्तपैकी गावठी दुधे पण आणले आणि आता थोडंसं भाजी झाला. आता बाबांना आमटी बनवते पटापट, एकादशी ना. काय अगं ही बालदी त्याच्या ओटीच्या खाली आहे बघ, स्टीलची बालदी आहे, प्लास्टिकची बालदी नाही. मला ना वाटण पण करायचं आहे.
आता
वाट सगळं दाबता नाही.
गेली.
मी दिसता हो?
आई आली.
दोन मिनिटं दोन मिनिटं थांब ना प्रियू, तुला बघता का तिकडे कॅमेरा बघता मग आवाज दे तू. तर हे बघा मस्तपैकी घरचं तांदूळ आहे ना आमचं, एकदम भारी आहे. हे जुनं आहे, ते नवे आम्ही नवीन घालतो ना त्याचे पेच काढायला लागतं, याचे ना काढायला लागेल, हे मस्त सरसरीत होतात. ऑलमोस्ट भात पण आता झाला. भाताची गॅस कमी करून येतो, भात लागेल आपला. त्याला मंद आचेवर ठेवू, मग बरोबर होईल. दुपारचं जेवण वगैरे झालं बनवून आणि आता माणसांना पण शेतावर चालवले, भरले पूर्ण. आता फलार केला आणि शेतावर पण जेवायला भरले सगळा. नाही पापड भाजल्या सगळ्यांना. अजूनही भा हे द्यायचे शेतावर. आमटीनं वरण, मुलांना वरण बनवले. आणि एक मा एक बाई आहे, तिला उपवास आहे, तर तिलाही बनवले तिखट शिरा. पण आंघोळ झाली आहे, सुट्टी आहे ना, तर आज टाइमपास चालू आहे त्यांचा. ते पण क्लीन करायचा जा आहे जागच. तर आता सर्व साफसफाई करून घेते. मगाशी तर केली तीच, पण तिचा काही उपयोग नाही झाला. सगळं वरण बिरण याच्या आता कार्तिकी सकाळी जेवायच्या राहिल्या, वरण पण याच्यानं वरण पण काढू. आणि राधिकाने घेतले चटणी घाला, तिला चटणी घ्यायची आणि घावण. आणि इथं भांडी बघा, मगाशी एवढी घ घसल्यांना तरी पण भांड्यांचा काय पसारा चालूच असतं. तर आता भांडी पण घासून घेते पटापट. घासली मगाशी ती अलग आणि आईने घासल्या भांडी घासून गेल्या त्या शेतावर जेवण घेऊन, तरी पण भांडी आहेनच ना. प्रियांशी अजून आंघोळ बाकी आहे त्याची पण आता आंघोळ घालते, त्याची काही आंघोळ धुवली नाही घेते मी करते. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. उपवास वडीचं घावण आणि वडीच्या पिठाचं घावण आणि चटणी तर खाऊया. राधिकाने बनवले चटणी, या चटणी बोलता राधिकाने बनवली लस्सी. लस्सी बनवली आम्ही. लस्सी काल दही लावला होता, तर तिने मला लस्सी पण दिली पियाला. मग त्यांना जाम आवडतं लस्सी मुलींना. वेदिकाला आणि तिला त्याने तिने घेतले पियाला. तर चला आता नंतर भेटूया. आता अजून तिकडचं काम लागेल, दुसऱ्याची बाकी इकडची कसली कार्तिकीने आता भांडी भरले ते पण घासून घेईन आणि नंतर संध्याकाळी भेटूया. ते वाजलेले आहेत पाच आणि कार्तिकी साई बनवायला घेतले मॅगी आणि प्रियांश एक जोडीला आहे तिचे. दोघं जण बघा कशी ओकतात मॅगी ग. प्रियांशला आले मॅगी का होतं. दीदीला मॅगी बनवायला सांगले त्यांनी. नाही इकडे ठेवले मी आता चहा शेतावर न्यायला. तर अर्धी जण कोरा चहा घेतात, मग त्यांना सगळ्यांना एकदम कोराच ठेवले. मग दुधाचा दोन तीन कप न्या एकदम बरं कोराच चहा बस ना. इकडे भांडी वगैरे पडले ना तर ती पण घासून घेते. म्हणजे भांड्यांचं काय <laughs> गिनतीच नाही. आणि भाजी पण बनवत ठेवले माणसांना भाजी न्यायला. चण्याची डाळ जास्ती झाली, चण्याची डाळ अर्धी ठेवली, चण्याची डाळ ठेवले आणि भाकरी द्यायची आणि त्यांना बरोबर. तर आता उन्हावण्याला पण पाणी ठेवले, तशी घेतले. तर आता बरं चहा उकलू दे, मग उन्हावणे दांडल. तर इथं प्रियांशी मॅगी पण रेडी झालेली आहे ना, तो आता खायला बसले. काय माहिती काय झाली तिला, कधीपासून एवढं गोंगाट घातले ना. तर इथं कोणच ना, सगळी शेतावर गेल्या, आई पण गेले. तर त्याच्यामुळे ती काय झाली तिला नुसती वराटतं. ते बैलांना तिच्याजवळ तेव्हाच त्याने गोंगाट घातले. एकटीच आहे ना ती, उशीर रोखतं. मला वाटलं काय झालं हिला ना काय ना. तिच्याजवळ इथं बैला नाही आहेत ना, इथं दोन बैला असताना मग ती एकटीच आहे, त्याच्यामुळे ती कधीपासून नुसते आवाज देते. मला वाटलं हिला काय झाला. तर बैल गेला ना वाटतं घेऊन चरायला, तर त्याच्यामुळे हिने गोंगाट घातले. का आले ती एकटीच आहे ना. डिझेल पण आणून ठेवले ट्रॅक्टरसाठी. वेदिकाचं काय चालले काय माहिती, काय वापरतं वेदिका, काय ना काही चालूच असतं हो हिजा. हे बा हिजा आज सुट्टी आहे ना, मातीचा खेळ म्हणजे काय वेदिका एक नंबर. हे गेली आता अभ्यास करायला ना. कार्तिकीने घेतले झाडू मारायला घरात, एवढी घाण टाकले ना. आज सुट्टी म्हणजे काय, सुट्टी असल्यावर तर घराची अवस्था बेकार होतं. पण एवढा भारी आले ना, एकदम डब्बे फुटल्या ना एकदम मस्त.
गार वातावरण. आमच्या शेता माणसं तर आहे, पण आमच्या शेतांना पाणीच कमी पडले. म्हणजे आता आम्ही हात लावले कालपासून तर तिथनं काही पाणीच गेले, म्हणजे पाणी पडत नाही ना. आमच्या शेतात असे आहेत ना, त्यांना पाणी लागतं. एकच शेत असं आहे की त्याच्यात पाणी असतं, बाकीच्या शेतांना काहीच पाणी राहत नाही. एकदम कोरडा कोरडा राहिले बोलतं सगळा. मग आता असेच कामं करताना बघू आता उद्या ना माणसं आणली तर आणतील, नाहीतर नाही का. तर मग जास्ती पाणी नसलं तर मग ते खणाला पण नाही भेटत, लावायला पण नाही भेटत. मग आता कसं तरी ॲडजस्ट केले ना, बांधून पण नव्हते ठेवले आम्ही शेतात, का तर माणसंच भेटत नव्हती. तर माणसं आणली सोमवारपासून तर तिथनं पाणीच गेला. त्याच्या अगोदर सोमवार परत पाणी भरपूर होता, रविवारी पण पाणी भरपूर पडला, पण आता पाणीच नाही. तर आता बघू कसं काय. आणि वातावरण तर एकदम खुल्ला खुल्ला आहे, पाण्याची गरज आहे आता आम्हाला. बघू. त्याने झाडू पण मारून झाली त्याची, एक साईडला मारली, एक साईडला ठेवली जागच. हे बा कार्तिकी नीट मार. मी भाकरी टाकायला पीठ पण मळले, आता पटापट भाकरी टाकून घेते. चूल मस्तपैकी पेटले तर आता पटापट भाकरी टाकून घेऊ. तर आता झाल्या भाकरी माझ्या, एक लास्टची भाकर खाली भाजाची राहिले. झुणका भाकर बनवायला घेतले ना, वाटले सगळा. डाल भिजत टाकलेली रालती ना भाजीची, त्याचा आता झुणका बनवायचे तुम्हाला दाखवते तर कसं काय बनवा. जेवणात आहे बघा आमचं काय काय.
आता माझी फेवरेट फेवरेट भाजी बनवली पनीरची भाजी
हां, तर आजच्या जेवणात आहे पनीर, आपला वटा या वाटाणा नाही, शेपटाची शेंग आणि बटाटा. आम्हाला अशीच आवडते.
आणि पनीर.
आपला घरचा पनीर आहे आणि बाबांची भाजी आहे सकाळची. नाही तर बनवले सु झुणका बेसन.
दोन भाज्या बनवल्या मम्मीने. जाम मम्मीने जाम मम्मीने व्हेरायटी बनवल्या आणि मी सगळं बनवलं.
<laughs> वेदिका चालली आंघोलीला आणि एक माणसाला जेवायला दिला, वरतीच घेऊन गेल्या. आणि माणसाला दिला जेवायला, त्यांना भूक लागली, तिथे वरतीच गेल्या आणि घेऊन एक ताट. आणि आता आम्ही पण इथंच बसू जेवायला पटापट, तर भूक लागली जाम. आणि उद्या ना बाबा उद्या ना सोडतील, आता आम्ही सोडू. बाबांची पण वरची भाकर आहे तर बाबा सोडतील, त्या बाबा उद्या सोडतील. आता आम्ही जेवू सर्वजण. तर चला नंतर भेटूया, कंटिन्यू करूया व्हिडिओ. तर आता झाला मस्त झुणका पण रेडी. आता पाणी पण गरम करत.
आता मी जेवायला घेतले, भाकर घेतले, पनीरची भाजी, ही कोणती भाजी, झुंगा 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 बेसन,
झुणका झुणका भाकर, झुणका बेसन होतो, झुणका नाही झुमका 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 बेसन.
झुमका बे झुमका बेसन आणि हे म्हणजे शिंगा घेतल्या आवडतात आणि अ, वरण भात आणि आता मी खाते.
शे- हा. आता वेदिका जेवायला बसलेल. तिने आता सर्व ताट सजवले मस्तपैकी. तिला जेवढं आयटम होतं ना तेवढं पाहिजे होतं, तर तिने घेतलं. तर आता चला, आमचं पण जेवण झालं, सगळी जेवलो आम्ही.
तर आता आमची आई शेतावली आले, आईला आमचे अ, जमून आले आणि विचार पडले. तर आता मी जेवते आणि तुम्ही पण जेवायला या इथे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नाही, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर अ, नक्कीच सांगा.
नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि वेदिकाला अभ्यास करायला सांगा.
लाईक करा, कमेंट करा.
वेदिका हा मला मार्क्स. चला, भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओ. Bye bye.